दादा, शरद दादांनी 40,000चा आकडा पार केलेला आहे. आपण काय म्हणणार आहे दादा, किती मतांनी विजय होणार? आपण थोडा सविस्तर माहिती द्या.
काय खरं तर भावना व्यक्त करायला आज शब्द नाहीत. हा विजय नाही, हा महाविजय. जुन्नर तालुक्यातील ही सुज्ञ जनता खरोखर भरभरून प्रेम केलंय. आम्ही कधीच जुन्नर तालुक्याच्या ऋणातून कधीच मुक्त होणार नाही, कधीच आम्ही उठणार नाही, मातणार नाही आणि घेतला वसा टाकणार नाही. आदरणीय शरददादांच्या सोबत आम्ही सगळेजण तालुका अशा पद्धतीने घडू, सर्वसामान्यांच्या स्वप्नातील आम्ही तालुका घडू, सर्वसामान्य न्याय देण्याचा प्रयत्न करू. आणि खरोखर ही लढाई दिग्गज प्रस्थापितांविरोधात एका सर्वसामान्य माणसाची होती आणि सर्वसामान्याच्या पाठीशी ही जुन्नर तालुक्यातील जनतेने भरभरून प्रेम केले. मी मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
अन्यायाचा बदला जनता घेते.
सर्वसामान्याच्या स्वप्नातील तालुका आम्ही घडून दाखवू. दादांसोबत खरं तर दादांना जे भरभरून प्रेम मिळाले, इतकं प्रेम मला वाटतं आजपर्यंत कुठल्या नेत्याला मिळालं नसेल, कुठल्या उमेदवाराला मिळालं नसेल, परंतु जनतेने एकदा निवडणूक हातात घेतल्यावर काय होतं याचं फार मोठं आजचं उदाहरण आपल्या समोर सगळ्यांसमोर येतंय. आमच्यावर अनेक प्रसंग झाले, आमच्यावर दगडफेक झाली, बाकीच्या गोष्टी झाल्या, डमी व्हिडिओ आले, डमी उमेदवार उभे केले, परंतु तालुक्यातील एकदा जनतेने जर ठरवलं ना तर काय होऊ शकतं हे आज सगळ्या जनतेने दाखवून दिलंय. आम्ही कधीच या ठिकाणी शरददादांनी जे व्रत घेतलंय, आम्ही कधीच उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. नक्कीच आपल्या सगळ्यांच्या स्वप्नातील तालुका घडून दाखवू. मायबाप जनतेचे धन्यवाद.
भविष्य काळामध्ये सूरज वाजगेंचा पक्ष कुठे?
खरं तर वाणी साहेब, आज पक्ष, आघाडी, युती हे सगळं आम्ही बाजूला ठेवलं होतं. मी माझी वैयक्तिक राजकीय पार्श्वभूमी सगळी पणाला लावली होती. अनेक जण म्हणायचे सूरज वाजगेचं राजकीय करिअर संपलं, त्यांनी हा चुकीचा निर्णय घेतला, पायावर धोंडा मारून घेतला, परंतु आम्हाला जुन्नर तालुक्यातील जनतेवर जो विश्वास होता, खरोखर तर जनतेने विश्वास संपादन केलाय. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला पण वाचवलं आणि आज आदरणीय शरददादांना जे आमदार केले, ह्या ऋणातून आम्ही कधीच मुक्त होणार नाही.
किती बी लढवा युक्ती, तुम्ही कराल किती बी हल्ला, लय मजबूत दादांचा किल्ला.